जर ते मुसलमान असते तर त्यांचा जीव वाचला असता, जर ते हिंदू नसते तर त्यांचा जीव वाचला असता. अरे काय गुन्हा होता त्या निष्पाप लोकांचा, काय गुन्हा होता त्यांच्या कुटुंबियांचा? अरे हिंदू असणं हा जर गुन्हा होता का फिरायला आले काश्मीरला हा त्यांचा गुन्हा होता? एका क्षणामध्ये हो त्याचं नव्हतं झालं. केव्हा आले, कधी आले, कुठून आले कोणालाही माहित नाही. बैसरन व्हॅली पहलगाम, जिथे फक्त चालत किंवा घोड्यावरूनच पोहोचता येऊ शकते, अशा ठिकाणी एकही सुरक्षा रक्षक का नाही असा प्रश्न मात्र आता इथं उपस्थित होत आहे. 22 एप्रिल 2025 दुपारचे सुमारे 2:30 वाजले होते. पर्यटक बैसरन व्हॅलीचा आनंद घेत होते. तितक्या 4 ते 5 दहशतवादी लष्करी गणवेशात AK-47 आणि M4 carbine सारखे शस्त्र घेऊन पर्यटक असलेल्या एका ग्रुपकडे जाऊन पर्यटकांना अडवून त्यांची ओळख विचारतात आणि त्यांच्या धर्माची पुष्टी करतात. इस्लामी आहेत का नाही हे चेक करतात. त्यांच्या धर्माची पुष्टी करून हिंदू असेल तर त्यांना ठार मारण्यात येतं. पुरुषांच्या धर्माची खात्री करण्यासाठी काहींचे कपडे देखील उतरवण्यात येतात. जे जे हिंदू पुरुष आहेत त्यांना ठार मारण्यात येतं आणि सांगण्यात येतं की हे जाऊन मोदींना सांगा. या हल्ल्यात तब्बल 26 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे आणि 20हून अधिक जण जखमी झाले आहेत. हा हल्ला गेल्या अनेक वर्षातील सर्वात गंभीर हल्ला आहे. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front या गटाने घेतली, जो लष्कर ए तोयबाचा एक उपगट मानला जातो. पण या गटाने नंतर ती जबाबदारी नाकारली देखील. यावर भारताने प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानचे कूटनैतिक संबंध कमी केले आहेत. इंडस वॉटर व्हॅली करार निलंबित केला. इंडस, रावी अशा भारतातून उगम होणाऱ्या नद्यांचं पाणी अडवण्यात आलं. सीमेवरील मुख्य क्रॉसिंग बंद करण्यात आली. पाकिस्तानी लष्करी सल्लागारांना देशाबाहेर पाठवले. हल्ल्यात सहभागी संशयित दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली. परंतु यासोबतच पाकिस्तानने देखील भारतीय विमान उड्डाणासाठी क्षेत्र बंद केले आहे. या हल्ल्याचा भारत सरकारने स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग केला असल्याचा दावा पाकिस्तानने केला आहे. यासोबतच US, UK, चीन, जर्मनी आणि युरोपियन युनियनने हल्ल्याचा निषेध केला आणि भारताच्या समर्थनार्थ उभे राहिले. या हमल्यानंतर काश्मीरच्या पर्यटनावर देखील खूप परिणाम पाहायला मिळेल. तेथील लोकल रहिवासी ज्यांचं पूर्ण जीवन फक्त आणि फक्त पर्यटकावरती आधारित आहे, जर पर्यटकच नाही तर त्यांचा घर खर्च चालणार तरी कसा? परंतु मित्रांनो, ज्या ठिकाणी हा प्रसंग घडला त्या ठिकाण बैसरन व्हॅली, तेथे फक्त चालत किंवा घोड्यावरनं जाता येऊ शकते अशा ठिकाणी दहशतवादी चालून येतात, गोळ्या घालतात आणि परत निघून देखील जातात. तरी देखील तिथे अडकलेल्या लोकांना सुरक्षा भेटत नाही. याला काय म्हणायचं तुम्हीच सांगा. पण आता काही राजनैतिक लोक हा मुद्दा हिंदू मुस्लिम करत आहेत. मान्य आहे, त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, कारण त्यांना माहित आहे शक्तीने भारत आपल्यापेक्षा जास्त बलाढ्य आहे, म्हणून त्यांनी युक्ती वापरली आणि भारतातील हिंदूंना मुस्लिमांविरुद्ध लढवण्याचा हा कट असू शकतो. पण त्याला आपण बळी पडू नका.
हिंदू मुस्लिम नंतर आहे, पहिले आपण सर्व भारतीय आहोत. हा देशाचा मुद्दा आहे आणि देशापेक्षा मोठं काही असू शकत नाही. जय हिंद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.